कोपरगाव शहर पोलीस ठाण्याच्या वतीने गेल्या वर्षभरात गायब झालेल्या एकोणसाठ मुली, महिला, पुरुष यांचा पोलिसांनी शोध घेऊन त्यांना सुखरूप त्यांच्या नातेवाईकांच्या आईवडिलांच्या ताब्यात देत कोपरगाव शहर पोलिसांनी उत्तमरित्या कामगिरी करत मोठे यश प्राप्त केल्याने त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. या कामगिरीत तत्कालीन पोलीस निरीक्षक वासुदेव देसले, रामराव ढिकले व सध्याचे शहर पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांचा समावेश आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला तसेच वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या कामगिरीबद्दल त्यांची पाठ थोपटली असून इतिहासात बहुधा ही बहुमोल कामगिरी समजली जात आहे. कोपरगाव शहर पोलीस स्टेशनने केलेल्या कारवाईचा अहवाल आमच्या S twenty four Marathi वृत्तवाहिनीच्या प्रतिनिधींच्या हाती लागला असून त्यात वरील बाब स्पष्टपणे नमूद केली आहे. एरवी पोलीस म्हटल्यावर त्यांच्यावर मोठ्या प्रमाणावर आरोप प्रत्यारोप सातत्याने होत असतात. याही परिस्थितीत पोलीस आपले काम प्रामाणिकपणे पार पाडत असतात. त्याचाच हा एक प्रत्यय मानला जात आहे. सध्या शहर व ग्रामीण पोलीस ठाण्यात अत्यंत कमी प्रमाणात पोलीस बळ असूनही ही केलेली धडाकेबाज कौतुकास्पद कामगिरी मोठी मानली जात आहे. कोपरगाव शहर पोलीस ठाण्यातील पोलीस नाईक अर्जुन दारकुंडे, बाबा कोरेकर, जालिंदर तमनार, गोपीनाथ कांदळकर, दिगंबर शेलार, दीपक रोकडे तर तालुका पोलीस ठाण्यातील संतोष लांडे, आबासाहेब वाकुरे या सर्वांची पोलीस हवालदारपदी निवड झाली आहे. कोपरगाव शहरात मोटरसायकल चोरी, घरफोडी करणारे सराईत गुन्हेगारांची टोळी, त्यामध्ये आरोपी शुभम भागवत शिर्के वय चोवीस, राहणार बिरलालनगर कोपरगाव, महेश मोहन सोनवणे वय एकोणावीस, राहणार भेट कोपरगाव, ओमकार नितीन नागरे वय वर्ष एकवीस, राहणार अंबिकानगर कोपरगाव असे आरोपी असून त्यांना जेरबंद करून आरोपीकडून पाच लाख दोन हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. त्यामध्ये मोटरसायकल, मोबाईल फोन व घरफोडी दरम्यान चोरी केलेले सोने चांदी असा मुद्देमाल आहे. कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात घरफोडीचे पाच गुन्हे उघडकीस आणले आहे. दिनांक एकोणतीस सहा दोन हजार तेवीस रोजी सायंकाळी सात ते साडेसात वाजेच्या सुमारास संवत्सर शिवारातील गुरुराज पेट्रोल पंपाजवळ सायंकाळी पल्सर मोटरसायकलवर तीन इसमांनी येऊन पेट्रोल पंपावरील कर्मचारी यांच्याशी विनाकारण वाद घालून पेट्रोल पंपावरील मॅनेजर यांच्यावर चाकूने वार करून त्यांचा खून करून आरोपी त्या ठिकाणावरून पळून गेले होते. त्याबाबत कोपरगाव शहर पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे दहा ऑब्लिक दोन हजार तेवीस भारतीय दंडविधान कलम तीनशे दोन चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल झालेला होता. सदरचे आरोपी अनोळखी असताना सीसीटीव्हीच्या फुटेजच्या आधारे चोवीस तासाच्या आत आरोपींचा शोध घेऊन आरोपींना शिर्डी नाशिक येथून ताब्यात घेऊन सदर गुन्ह्यात अटक केली आहे. समृद्धी महामार्गाजवळ सर्रासपणे डिझेल चोरी करणारे चोरटे यांचा छडा लावून गुप्त बातमीदारामार्फत माहिती काढून डिझेल चोरी करणारे आरोपी नामे रविराज किशोर देसले वयवर्ष सव्वीस वर्ष, राहणार निमगाववाडी तालुका राहता, विकी मच्छिंद्र गायकवाड वयवर्ष सत्तावीस, निमगाववाडी तालुका राहता, तानाजी किसन वायदंडे वयवर्ष साठ, राहणार गणेशनगर, तालुका राहता. सोहेल अली इम्तियाज सय्यद वयवर्ष पस्तीस वर्ष, राहणार जाजमऊ शीतला बाजार मॉडर्न टेंडरीच्या बाजूस, तालुका जिल्हा कानपूर हल्ली राहणार शिर्डी, तालुका राहता. रमेश तानाजी वायदंडे राहणार गणेशनगर, तालुका राहता यांना ताब्यात घेऊन कोपरगाव शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे अठ्ठेचाळीस ऑब्लिक दोन हजार तेवीस भारतीय दंडविधान कलम तीनशे एकोणऐंशी चौतीस प्रमाणे अटक करून डिझेल चोरी करणारी टोळी जेरबंद केली आहे, त्यांना पायबंद केले आहे. आतापर्यंत कोपरगाव शहर पोलीस स्टेशनातून हरवलेल्या मिसिंग झालेल्या महिला, मुली, पुरुष असे एकूण एकोणसाठ मिसिंग झालेले व्यक्ती, त्यामध्ये मुली, महिला, पुरुष यांचा पोलिसांनी शोध घेऊन त्यांना सुखरूप त्यांच्या आईवडिलांच्या ताब्यात दिलेले आहेत. रेकॉर्डवरील सर्रास गुन्हे करणारे आरोपी यांना प्रतिबंध करण्याकरिता त्यांच्यावर तडीपाराचे प्रस्ताव सादर केलेले आहेत. त्यांना कोपरगाव शहर, अहमदनगर जिल्हा, आजूबाजूच्या तालुक्यातून तडीपार करत आहोत. बेकायदेशीरपणे अवैध धंदे करणारे, बेकायदेशीर दारूची विक्री करणारे, गावठी हाटभट्टीची दारू करणारे इस्मांविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायद्याखाली बहात्तर केसेस करून सहा लाख पंचवीस हजार आठशे सत्तर रुपयाचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. तसेच अवैध जुगार खेळणारे, खेळविणारे यांच्या इस्माविरुद्ध महाराष्ट्र जुगार प्रतिबंधी कायद्याखाली बत्तीस केसेस केलेले आहेत. एकूण अवैध धंद्यांवर एकशे चार केसेस केलेले आहेत. अवैधरित्या वाळूची वाहतूक करणारे इस्मांना ताब्यात घेऊन त्यांचे वाहन जप्त केलेले आहेत. अशा चार कारवाया केलेल्या आहेत. बेकायदेशीरपणे गावठी हातभट्टी दारू तयार करणारे इस्मांवर वेळोवेळी कारवाई करून हातभट्टीवर छापा टाकून हातभट्ट्या उद्ध्वस्त केल्या आहेत. त्यांच्यावर कोपरगाव शहर पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल करून कारवाई केलेली आहे. गोवंशीय मांसाची विक्री वाहतूक करणारे तसेच प्राणी कत्तलीसाठी वाहतूक करणारे इस्मांना ताब्यात घेऊन सहा लाख सत्तावन्न हजार रुपये किमतीचे जनावरांची मुक्तता केली आहे. त्यांना गोशाळेत जमा केले आहेत. त्यावरून संबंधित इस्मांविरुद्ध प्राण्यास निर्दयपणे वागणूक या कायद्याखाली गुन्हे दाखल करून त्यांना सदर गुन्ह्यात अटक केली आहे. त्यांचे वाहने जप्त केली आहेत. अशा चार कारवाया केल्या आहेत. दिनांक चोवीस दहा दोन हजार तेवीस रोजी तीन इसम हे बेकायदेशीररित्या गांजेची विक्री करत असल्याची माहिती पोलिसांना मिळाल्याने त्या बातमीवरून पोलिसांनी छापा टाकून कारवाई केली. कोपरगाव येथील तीन आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून दहा किलो गांजा, मोटरसायकल असा एकूण तीन लाख चाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. या तिन्ही इसमांविरुद्ध कोपरगाव शहर पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे तीन ऑब्लिक दोन हजार तेवीस गुंगीकारक औषधी द्रव्य व मनोव्यापारावर परिणाम करणारे पदार्थ अधिनियम एकोणीसशे पंच्याऐंशीचे कलम आठ क वीस क एकोणतीस प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. जुना टाकळी रोड येथे दिनांक नऊ अकरा दोन हजार तेवीस रोजी गोळीबार घटना झालेली होती. त्या ठिकाणी पोलीस पोहोचले होते, परंतु सदरबाबत तक्रार देण्यास कोणी तयार नव्हते. त्यांनी दिनांक बावीस अकरा दोन हजार तेवीस रोजी कोपरगाव शहर पोलीस स्टेशनला येऊन तक्रार दिल्याने पोलिसांनी त्यांच्या तक्रारीवरून गोळीबार करणाऱ्या इसमांविरुद्ध कोपरगाव शहर पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे चौवेचाळीस ऑब्लिक दोन हजार तेवीस भारतीय दंडविधान कलम तीनशे सात चौतीस आर्मॅक्ट तीन ऑब्लिक पंचवीस प्रमाणे दाखलपत्र गुन्हा दाखल केलेला आहे.
फिर्यादीने फिर्याद न दिल्यामुळे गुन्हा दाखल करण्यास विलंब झाला होता. त्यामध्ये पोलिसांनी गुन्ह्याचे स्वरूप कमी केलेले नाही. तसेच त्यामध्ये एन सी दाखल नसून दखलपात्र गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्याचा तपास चालू आहे. कोपरगाव शहर पोलीस स्टेशन हद्दीत नगर मनमाड महामार्गावर रोडलगत असलेल्या हॉटेल अशोका हे परमिट बार आहे. त्या ठिकाणी परमिट बारमध्ये रेकॉर्डवरील तीन आरोपींनी हॉटेलच्या बिलावरून वाद करून हॉटेल अशोकाच्या मॅनेजरवर चाकूने हल्ला केला होता. त्याबाबत मॅनेजर यांच्या जबाबावरून कोपरगाव शहर पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे चौवेचाळीस ऑब्लिक दोन हजार तेवीस भारतीय दंडविधान कलम तीनशे सात चौतीस आर्म ॲक्ट चार ऑब्लिक पंचवीस प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. सदरचा गुन्हा दाखल झाल्यानंतर दोन तासाचे सदरचा गुन्हा करणारे आरोपी शुभम साहेबराव आरगडे राहणार अंबिकानगर कोपरगाव, अक्षय खंडेराव जगताप राहणार ओमनगर कोपरगाव, रोहित छगन साळवे राहणार टिळकनगर कोपरगाव यांना पोलिसांनी ताब्यात घेऊन सदर गुन्ह्यात अटक केली आहे. सदर गुन्ह्याचा तपास चालू आहे.